मी पाहिलेले दादा. बुधवार अठ्ठावीस रोजी झालेल्या विमान अपघात दुर्घटनेत महाराष्ट्राचे धुरंधर नेते, ज्यांनी सहा वेळा उपमुख्यमंत्रीपद भूषवले असे उमदे नेतृत्व, पवार घराण्याचे साम्राज्य असलेले एक अष्टपैलू व्यक्तिमत्व नामदार अजितदादा पवार यांच्या जाण्याने राजकीय वर्तुळात कधीही न भरून निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. आठ महिन्यापूर्वी दादांची भेट झाली होती, त्यावेळी घडलेला एक किस्सा आठवला. गेल्या वर्षभरापूर्वी तारदाळ येथील महेश मिल येथे अजितदादा पवार यांनी सदिच्छा भेट दिली होती. दादांच्या आगमनानंतर मिलचे चेअरमन उल्हास सूर्यवंशी, उत्कर्ष सूर्यवंशी, सतीश डाळ्या, माजी आमदार राजेश पाटील, आमदार डॉक्टर अशोकराव माने, प्रसाद खोबरे, यासीन मुजावर यांच्यासह अनेक मान्यवरांनी दादांचे जल्लोषी स्वागत केले होते. याप्रसंगी नामदार हसन मुश्रीफ, जिल्हाधिकारी अमोल येडगे उपस्थित होते. यानंतर संपूर्ण सूतगिरणीचा फेरफटका मारून पाहणी केली. याबाबत मिलच्या उन्नतीसाठी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले होते. यानंतर चहापानासाठी बसल्यानंतर अनेक मान्यवरांनी त्यांच्यासमोर ड्रायफ्रूटसह अनेक खाद्यपदार्थांच्या प्लेट्स ठेवल्या होत्या. त्यांना खाण्याबाबत आग्रह केला, परंतु दादा त्यावेळी मिश्किलपणे म्हणाले होते की मी आत्ताच कोल्हापूर येथील तांबडा पांढरा रस्सा झणझणीत खाऊन आलो आहे, त्यामुळे मी ताजातवाना झालो आहे, मला आता काहीच नको, असे विनोदाने म्हणाले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असताना सामान्य लोकात बसताना अत्यंत विनम्रपणे प्रत्येकाशी बोलत असत. त्यामुळे दादांचा स्वभाव दिलखुलास होता. कितीही राजकीय वलय असलं तरी त्यांच्या बोलण्यातून निर्भयपणा आणि सरळपणा दिसून येत होता. त्यांच्या जाण्याने एक चांगला राजकारणी, समाजकारणी हरवल्याची जाणीव होत राहते.